नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये साधा गुणाकार घेणार आहोत. तर बघा, आता आता आजकाल कसं झालंय की सगळे जे आहेत गुणाकाराचे असू दे, भागाकाराचे असू दे किंवा इतर कोणतेही व्हिडिओ असू दे, ते सगळे जे व्हिडिओ आहेत ते ट्रिकचेच आहेत. साधा गुणाकार आहे जो आपल्याला शाळेमध्ये उपयोगी पडतो तो सध्या जास्त कुठे आपल्याला दिसत नाही. म्हणजे मुलं आता काय झालेत की साधा गुणाकार करायची विसरलेली आहेत. जे ते येतंय ते ट्रिकच बघत असते, जे ते येते ते ट्रिक्सच बघतंय. पण जो साधा गुणाकार आहे, एक अंकी संख्येचा, दोन अंकी संख्येचा, तीन अंकी संख्येचा, चार अंकी संख्येचा, हाही गुणाकार तुम्हाला आला पाहिजे. म्हणजे मुलांना शाळेमध्ये हा गुणाकार खूप उपयोगी पडतो. तुम्हाला यालाच मार्क असतात. जर तुम्हाला एकदम म्हणजे तुम्हाला जर पटकन उत्तर लिहायचं असेल तर ते तुम्हाला ट्रिकचा तिथे उपयोग तुम्ही करू शकता. असं नाही आहे की तुम्ही ट्रिकने पण शिकू नका, पण तुम्ही ट्रिकने सुद्धा शिका आणि तुम्हाला असा सुद्धा साधा गुणाकार सुद्धा करता आला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला शाळेमध्ये तो उपयोगी पडणार आहे. आणि बघा, जर तुम्ही असा गुणाकार केला तर तुम्हाला याला शाळेमध्ये सुद्धा मार्क्स मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा हा गुणाकार शिका, साधा गुणाकार कसा असतो ते शिका. आणि जर तुम्हाला हा गुणाकार आला तर तुम्हाला ट्रिकचा सुद्धा गुणाकार पटकन येणार आहे, मग ती कोणतीही ट्रिक असू दे. म्हणून तुम्ही पहिल्यांदा हा गुणाकार व्यवस्थित शिकला पाहिजे. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये साधा सोपा आपला भारतीय गुणाकार, आपल्या भारतामध्ये जो गुणाकार आहे साधा सोपा, आपण जो शाळेमध्ये शिकतो तो गुणाकार कसा करायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर चॅनेलवर अजून नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी बघा. यामध्ये मी सर्व उदाहरणे घेणार आहे. इथं आपण एका एका संख्येचा गुणाकार घेतलाय, परत आपण इथं दोन अंकी संख्येला एका अंकी संख्येने कसं गुणायचं तेही घेतलेलं आहे, तीन अंकी संख्येला एका अंकी संख्येने कसं गुणायचं तेही घेतलेलं आहे. पुढे आपण तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने कसं गुणायचं तेही पाहणार आहोत आणि तीन अंकी संख्येला तीन अंकी संख्येने कसं गुणायचं तेही पाहणार आहोत. म्हणजे आपण या एकाच व्हिडिओतून सर्व एक्झाम्पल आपण घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा. बघा, आपण व्हिडिओकडे वळूया. आपला हे आहे संख्या आहे आपली 8 गुणिले 4. संख्या काय आहे? 8 गुणिले 4. आता काय करायचंय बघा, लक्षात ठेवा फक्त, गुणाकार करताना खालच्या संख्येने वरच्या संख्येला गुणा किंवा वरच्या संख्येने खालच्या संख्येला गुणा, तुमचं उत्तर एकच येणार आहे. 4ने 8ला गुणलं काय आणि 8ने 4ला गुणलं काय, तुमचं उत्तर एकच येणार आहे. 4 8 32 आणि 8 चौक 32. मग तुम्हाला जो पाढा पाठ असेल तो तुम्ही पाढा, जी संख्या छोटी असेल तुम्ही छोट्या संख्येने सुद्धा मोजू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही मोठ्या संख्येने या संख्येपर्यंत तुम्ही मोजू शकता. आपलं उत्तर आलेलं आहे 32. बघा, आता 7 आणि 7 आहे, 7 7 49, इथं लिहायचं 49, झालं आपलं उत्तर. आता बघा, दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येनं कसं गुणायचं? 4 दोन्ही 8 लिहिलं, पहिल्यांदा काय करायचं असतं, खालच्या संख्येनं या एककाला गुणायचं असतं आणि मग दशकाला गुणायचं असतं. लक्षात ठेवा, गुणाकार करताना इकडून इकडं करायचं नसतो, इकडून पहिला एककाला गुणायचं असतं आणि मग दशकाला गुणायचं असतं. 4 दोन्ही 8, 4 त्रिकम 12, अशा प्रकारे उत्तर 128 आलेलं आहे. आता इकडं बघा, तीन अंकी संख्येला एक अंकी संख्येनं कसं गुणायचं. बघा, पहिल्यांदा एककाला गुणायचं असतं, मग दशकाला गुणायचं असतं आणि मग शतकाला गुणायचं असतं. 5 त्रिक 15, 15शी 5 हचाला 1, 5 दोन्ही 10 आणि हा 1 11, 11शी 1 हचाला 1, 5 चौक 20 आणि हा 1 21. अशा प्रकारे आपलं उत्तर 2115 असं आलेलं आहे. तर बघा, आता आपण पुढचे एक्झाम्पल घेऊया. बघा, आता इथं आपण एक्झाम्पल घेतलेले आहेत. दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येनं कसं गुणायचं, तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येनं कसं गुणायचं आणि तीन अंकी संख्येला तीन अंकी संख्येनं कसं गुणायचं. बघा, आता काय करायचं असतं, पहिल्यांदा या दोनने या दोन्ही संख्यांना पहिल्यांदा गुणायचं असतं. हा गुणाकार तुम्हाला सर्वांना शाळेसाठी खूप उपयोगी पडणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला पाहिजे. बघा, मी काय तुम्हाला सांगितलं अगोदर, पहिल्यांदा एककाला गुणायचं असतं आणि मग दशकाला गुणायचं असतं. बे दोन्ही 4 झाले, बे दोन्ही 4 झाले. या दोन या दोन्हींना पहिल्यांदा गुणलं. आता या एकने पुन्हा या दोन्हींना आपल्याला गुणायचं असतं, पण पहिल्यांदा इथं आपल्याला शून्य घ्यावा लागतो. हा शून्य का घ्यायचा असतो, तर ही संख्या जी आहे ती दशक आहे. इकडची संख्या जी आहे ती दशक आहे. दशक म्हणजेच काय, दशकावर एक शून्य असतो आणि म्हणून इथं आपण एक शून्य ऑलरेडी घ्यायचा असतो आणि मग आपण या एकने पुन्हा या दोन्ही संख्यांना गुणायचं असतं. बघा, एकी दोन्ही दोन किंवा बे एके बे, एकी दोन्ही दोन किंवा बे एके बे, ती संख्या पुढे लिहून घ्यायची आणि यांची करायची असते बेरीज. 4 आणि 0 4, 4 आणि 2 6, हे 2 आहेत असं. म्हणजेच आपलं उत्तर 264 आलेलं आहे. बघा, आता 324 गुणिले 14. आता इथे तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येनं कसं गुणायचं, या संख्येनं पहिल्यांदा इकडून जायचं, एकक दशक आणि शतक, या संख्येनं या तिन्ही संख्यांना गुणायचं, नंतर या संख्येनं परत तिन्ही संख्यांना गुणायचंय. 4 चौक 16 6, हचाला 1, 4 दोन्ही 8 आणि हे 1 9, 4 त्रिकम 12. त्यानंतर बघा, दशकाचा एक आहे, इथं एक शून्य लिहून घ्या, शून्य घ्यायचा असतो दशकावर. आता बघा, जेव्हा एक असतो गुणाकारामध्ये, जेव्हा एक असतो गुणाकारामध्ये तेव्हा वरच्या संख्या आहे अशा खाली उतरून घ्यायच्या. हे 4 इथं लिहून घ्या, 2 इथं लिहून घ्या, 1 3 इथं लिहून घ्या. म्हणजेच एकी चारी चार किंवा 4 एके 4, बे एके बे, 3 एके 3. आता यांची करा ऍडिशन.
संख्येखाली आपण संख्या लिहिलेली आहे 6 6 आणि 0 6, 9 आणि 4 झाले 13, 13शी 3, हातचा 1, 2 आणि 2 4 आणि हा 1 5, 3 आणि 1 4. आता बघा इकडं 3 अंकी संख्येला 3 अंकी संख्येनंच गुणायचं आहे. 542 गुणिले 134. मग यामध्ये तुम्हाला कोणत्याही संख्या असू दे, तुम्ही त्याचा गुणाकार असाच केला पाहिजे. आता बघा काय करायचं तुम्हाला, 4 दोन्ही 8, आपली जी मेथड आहे ती तीच आहे. या 4ने पहिला या तिन्हींना गुणायचं, पुन्हा या 3ने तिन्हींना गुणायचं आणि ह्या 1ने या तिन्हींना गुणायचं आहे. 4 दोन्ही 8, 4 चौक 16शी 6, हातचा 1, 4 पंचे 20 आणि हा 1 21. आता या दशकाने गुणू, 3 आहे दशकामध्ये, 0 घ्यायचा इथं, 3 दोन्ही 6, 3 चौक 12शी 2, हातचा 1 आणि 5 त्रिक 15 आणि हा 1 16 इकडं लिहायचं. त्यानंतर बघा इथे चिन्ह द्यायचं प्लस. आता बघा एक संख्या उरली, मग काय करायचं, इथं आहे दशक, इथं आहे शतक, एकक, दशक आणि शतक. आता दशक आहे म्हणून आपण इथं एकच शून्य घेतला होता. आता इकडे शतक आहे, शतकावर 2 शून्य असतात, शतक म्हणजे 100, शतकावर 2 शून्य असतात म्हणून इथं आपल्याला अगोदरच 2 शून्य घ्यावे लागतील आणि मग आपल्याला पुढे गुणाकार करायचा आहे. मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं, जेव्हा 1 असतो तेव्हा काय करायचं असतं, वरच्या संख्या आहे तशा लिहून घ्यायच्या असतात, 2, 4 आणि 5. आता यांची करायची आहे आपल्याला ॲडिशन. 8 लिहून घेऊ, 6 आणि 6 12शी 2, हातचा 1, 2 आणि 2 4, 5 आणि 6, 6 आणि 4 झाले 10, 10 आणि 2 झाले 12शी 2, हातचा 1, 5, 6 आणि 7. म्हणजेच आपलं उत्तर 72,628 असं आलेलं आहे. आता जर गुणाकारामध्ये 0 असेल तर काय करायचं हेही काही मुलांना माहीत नसतं, तर आपण ते सुद्धा बघूया. बघा आता इथं गुणाकारामध्ये आपण 0 घेतलेला आहे, मुद्दामच 0 घेतलेला आहे, 423 गुणिले 20 घेतलेला आहे. आता जेव्हा गुणाकारामध्ये 0 असतो तर काय करायचं असतं बघा, गुणाकारात जेव्हा 0 असतो तेव्हा आता या शून्याला आपल्याला या संख्यांना गुणायचं आहे. तर बघा जेव्हा 0 असतो तेव्हा सुरुवातीला जेवढ्या संख्या आहेत 1 2 3, 1 2 3 तेवढे 0 देऊन टाकायचे. लक्षात ठेवा फक्त, बेरीज वजाबाकी करताना आपण शून्याला ह्या काही किंमत नसते, कारण आपण काय करतो बेरीज जेव्हा असते तेव्हा 0 आपण 0 तो घेतच नाही, जी संख्या आहे ती खाली उतरून घेत असतो. पण गुणाकारामध्ये तसं नसतं, गुणाकारामध्ये जेव्हा 0 असतो गुणाकारात तेव्हा त्याचं उत्तर 0च येतं. म्हणजे 3 0 0, बे 0 0, 4 0 0 असं 0च घ्यावं लागतं आपल्याला. आता इथं 2 आहे तर दशकात आहे, त्यामुळे इथं खाली पण 0 घ्या.
आणि या 2 ने पुन्हा या संख्यांना आपल्याला गुणायचं आहे. बेत्रिक 6, बे दोन्ही 4, बे चौक 8. आता यांची ॲडिशन करायची आपल्याला 0, 6, 4 आणि 8. तर अशा प्रकारे याचं उत्तर 8460 आलेलं आहे. फक्त लक्षात ठेवा, जेव्हा गुणाकारामध्ये 0 असतो तेव्हा त्याचं उत्तरामध्ये सुद्धा आपल्याला 0च लिहावं लागतं. तर बघा, अशा प्रकारे आपण साधा गुणाकाराचे आपण एक्झाम्पल बघितलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.